दरवर्षी आषाढ महिन्याची पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरूंप्रती श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करण्याचे उत्तम साधन आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. गुरूंनी दिलेल्या ज्ञानातून जीवनात सत्य असत्य, नीती अधर्म, पाप पुण्य, योग्य अयोग्य याचे ज्ञान मिळते. जीवनात पुढे जाण्यासाठी गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर चालल्यास यश आणि सुखशांती प्राप्त होते. हिंदू परंपरेत गुरूंना नेहमीच पूजनीय मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांच्या जयंतीनिमित्त गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या विशेष प्रसंगी आपण आपल्या प्रिय गुरूंना वंदन करून आणि त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून ही कृतज्ञता व्यक्त करू शकतो. मी ही अशीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या मठात आले होते. प्रचंड उत्साह आणि आनंदात अनेक भाविक स्वामींचे दर्शन घेण्यासाठी आले होते. अशातच प्रचंड जयघोषात श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला सुरुवात झाली आणि एकच आवाज मठाच्या आवारात निनादला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
महाराजांना धूप, दीप आणि नैवेद्य ओवाळायचा चाललाय. आपण दरबारात उभा आहे, सगळ्यांनी शांतता राखायची आहे. श्री अनघा लक्ष्मी सहित गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय औदुंबराय नमः. धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी.
श्री अनघा लक्ष्मी सहित गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. दीपम दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि. श्री अनघा लक्ष्मी सहित गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. औदुंबराय नमः. दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि. श्री अनघा लक्ष्मी सहित गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सप्तम प्रवर्तयन परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्य सत्यंतवर्तेन परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारानि समर्पयामि.
रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, आपण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे ठरतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे अनेक भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. कितीही संकटं आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते. स्वामी समर्थांची अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे.
तू सकल जगमकारा, अनन्य शरणागत या दासा तव पदोंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्वस्वार्पण नैवेद्याची ठेविलेच पुढती, सन्मती सद्गृती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरु श्री ब्रह्मा विष्णू महेशासी, दिधले आत्मदान जगती, म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी, विष्णू तुझी प्रतिपाळसी, हर हर शिकार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती, किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी, निर्गुण चितबन वस्तुसी, अत्रि अनुसुयात्मज म्हणती, लीला दाऊनी उद्धरसी, मानव देहा जरी धरसी, परिनससी देह हाची संदेह हृदयी असूनही मूर्ती, जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी, आरती ओवाळू श्री गुरुसी, ब्रह्मा विष्णू महेशासी.